तेजोसी तेजो मे देहि.
तेजोसी तेजो मे देहि.
या जीवन आपुले सार्थ करा रे, राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे. या साथी बना अनसाथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे, जागृत होऊन कंकण बांधू दिवस रात्र झटण्याचे. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती असे तू सिंधू नव हिंदुस्थानाचे. भीती न आम्हा ह्या वज्रमुठीनी का तळभेदू, सीमा न कुठली हुंकार असा गगनाला छेदू. हो भीती न आम्हा ह्या वज्रमुठींनी का तळभेदू, सीमा न कुठली हुंकार असा गगनाला छेदू. ठाम निश्चय हा दुर्दम्य आमुची इच्छा शक्ती, हृदय पोलादी ना सोडी कधी राष्ट्रभक्ती. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती असे तू सिंधू नव हिंदुस्थानाचे. जन्म हा माझा होई सार्थ साचा, मुक्त माता होता.
ज्योत ज्ञानाची स्फुल्लिंग मनांचे पेटून उठले, स्वाभिमानाचे हे कुंड मनाचे मग धग धगले. शृंखला तोडी हे दास्य आता नासाही कोणा, देश हा अमुचा स्वातंत्र्याचा अमुचा बाणा. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणांचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती हा सेतू सिंधू नव हिंदुस्थानाचे.
मर्द मराठी मातीचा छावा, त्यानं इतिहास रचलाय नवा. मर्द मराठी मातीचा छावा, त्यानं इतिहास रचलाय नवा. शिवरायांचा पोवाडा गाण्या रशियाला घेतली धाव. साहित्य सम्राट एकच झालाय अण्णा भाऊ त्याच नाव. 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 दीड दिवसाची शिकला शाळा, शोषितांचा त्याला कनवळा. हाती लेखणी त्याने घेऊन साहित्याचा फुलविला मळा. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे म्हणतात, ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून श्रमिकांच्या तळहातावर तरलेली आहे. दीड दिवसाची शिकला शाळा, शोषितांचा त्याला कनवळा. हाती लेखणी त्याने घेऊन साहित्याचा फुलविला मळा. सांगून गेले मला भीमराव, जगबदल घालून घाव. सांगून गेले मला भीमराव, जगबदल घालून घाव. साहित्य सम्राट एकच झालाय अण्णा भाऊ त्याच नाव. साहित्य सम्राट एकच झालाय अण्णा भाऊ त्याच नाव.
साहित्य सम्राट एकच झालाय अण्णा भाऊ त्याचं नाव. साहित्य सम्राट एकच झालाय अण्णा भाऊ त्याचं नाव.
माझी मैना, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होते. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होते. रेखीव बांधा रंगला भाळा कोर चंद्राची, उदात्त मनाची मोठ्या मनाची सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांती घडीव पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी धावण्याची, रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरिबाची मैना रत्नाची खान. आ आई रे नंदी सुखाला बा तिच्या गुणाची चकली राहिली, माझी मैना गावाकडे राहिली. गव्हाला कोर चंद्राची, उदात्त गुणाची मोठ्या मनाची सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांती घडीव पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी धावण्याची, रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची.
हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरीबाची मैना रत्नाची खान. आ मैना रत्नाची खान, माझा ज्योती प्राण लक्ष सुखावा. तिच्या गुणाची छत्र मी बाई, माझी मैना गावाकडे. या हो गरिबीने ताटातूट केली आम्हा दोघांची, या हो गरिबीने ताटातूट केली आम्हा दोघांची. झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची, वेळ होती ती भल्या पहाटेची. बांधाबांध झाली भाकर तुकड्याची आणि घालवीत निघाली मैना माझी चांदणी शुक्राची. गावंढळीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची, शिकस्त केली तिला मी हसवण्याची. खैरात केली पत्रांची वचनांची, दागिन्यानं मढवून काढायची. बोली केली शिंदेशाही तोड्याची, साज कोल्हापुरी भद्रटिका गळ्यात माळ पुतळ्याची. ए कानात गोकर पायात मासोळ्या, ए कानात गोकर पायात मासोळ्या, दंडात इळा नाकात नथ सर्जाची. तरी उमलली नाही कळी तिच्या अंतरीची, आणि छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची. मैना खचली मनात, आ मैना खचली मनात, खचली डोळ्यात नाही हसू गालात. हात उंचावून उभी राहिली माझ्या जीवाची होती. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझ्या जीवाची होती या कायली.